STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की खानापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्रास माननीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास खानापूर येथे मान्यता दिल्यामुळे खानापूर येथे आता छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्र मंजूर झालेले आहे आणि त्याबद्दल दादांचा खानापूर येथे खानापूर भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका व छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळ याच्या वतीने खानापूर येथे त्यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा दिनांक 28/7/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, खानापूर येथे आयोजित केलेला आहे. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच बाहुबली नेते माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. सदरच्या कार्यक्रमास प्राध्यापक DT Shirke, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी हजारोच्या संख्येने सदर कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपल्या खानापूर येथे हे उपकेंद्र मंजूर झाल्यामुळे खानापूरला किंवा आसपासच्या गावांना किंवा दोन चार तालुक्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षणाची सुविधा झालेली आहे आणि हे विकासाभिमुख काम आहे. शैक्षणिकदृष्ट्याही मुलांच्या दृष्टीने सुद्धा मोठं मोठं पाऊल आहे. त्यामुळे ह्या भव्य सत्कार सोहळ्यात सर्वांनी उपस्थिती दाखवून अनमोल सहकार्य करावे असे आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन व विनंती करण्यात येत आहे.
पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आमचे उच्चतंत्र खात्याचे मंत्री चंद्रकांतदादा यांचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की तुम्ही खानापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज उपकेंद्र इथं त्याला मंजुरी दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं आमच्या तालुक्यातील सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो. तसेच या महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, मी तुमचं खास करून असा विशेष आभार मानेन की गेले 10 वर्ष ही लढाई चालू होती खानापूर घाटमाथ्याची. या लढाईमध्ये तुम्ही विधान परिषदेचे आमदार असताना वेळोवेळी प्रश्न उभा केला आणि या प्रश्नाची दखल तुम्ही शासनाला घ्यायला लावली, त्याबद्दल मी खानापूरच्या जनतेच्या वतीने तुमचा आभार व्यक्त करतो. कारण हा प्रश्न गेले 10 वर्ष झाला पेंडिंग पडला होता. या प्रश्नावर खानापूर तालुक्यातील बऱ्याच सामाजिक संस्था, विविध चळवळीत काम करणारे सगळे घटक याच उपकेंद्रासाठी झटत होते. मी तुमच्या सगळ्या चळवळीच्या जे कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यात भाग घेणारे कार्यकर्ते असतील, मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की ह्या विषय करत असताना तुम्ही वेळोवेळी ह्या संघर्षाच्या साथीत तुम्ही सगळी लोक यात उपस्थित होता. आणि मी येणाऱ्या 28 तारखेला सोमवारी, येणाऱ्या सोमवारी संध्याकाळी 6 वाजता माननीय चंद्रकांतदादा यांच्या हस्ते व गोपीचंद पडळकर साहेब, ब्रह्मानंद पडळकर साहेब व या शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण हा कार्यक्रम आपल्या खानापूर तालुक्याच्या दृष्टीने येणाऱ्या भविष्यकाळात ज्ञानार्जन करायचं काम, पिढ्या घडवायचं काम या शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून घडणार आहे आणि या सगळ्या सोहळ्याला तुमची उपस्थित राहावी व कार्यक्रमाची शोभा वाढावी.
स्टार्ट.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झालेलं आहे, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून. गेली 10 वर्ष शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी खानापूर, खानापूर आटपाडी घाटमाथा व पंचक्रोशीतून लढा उभा होता. प्रत्येकाने यासाठी योगदान दिलेलं आहे. त्या संदर्भात आता उपकेंद्र मंजुरी झाली. यासाठी नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आपल्या भागात येत आहेत. तर आपली एक नैतिक जबाबदारी खानापूर, खानापूर आटपाडी घाटमाथा व पंचक्रोशीतील लोकांनी एक त्यांची आपली नैतिक जबाबदारी म्हणून त्यांचा एक भव्य असा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी, पंचक्रोशीतील लोकांनी यासाठी उपस्थित राहायचं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची एवढी विनंती करतो. माझ्या छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राच्या चळवळी माझ्या मित्र मंडळीकडून व भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.